ही गोष्ट महाराष्ट्रातील तुंबाड या गावाची आहे. असे म्हटले जाते की तुंबाड गावाला देवीदेवतांचा शाप आहे, कारण या गावातील लोकांनी अनेक वर्षांपूर्वी हस्तर नावाच्या लोभी देवतेसाठी मंदिर बांधले होते, ज्यामध्ये हस्तरची पूजा केली जात असे. हस्तर ही पूर्तीची देवीची पहिली संतान होती. मात्र हस्तर अतिशय लोभी होता. त्याने देवीचे सर्व सोने आणि धान्य चोरून स्वतःच्या ताब्यात घेतले. इतर देवतांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, पण पूर्तीच्या देवीला तिच्या पहिल्या मुलावर खूप प्रेम होते. त्यामुळे हस्तर नष्ट होण्यापूर्वी तिने त्याला वाचवले. परंतु एका अटीवर, कोणीही त्याची पूजा करणार नाही आणि त्याला विसरले जाईल. तरीही जेव्हापासून तुंबाड गावच्या पूर्वजांनी हस्तरचे मंदिर बांधले, तेव्हापासून तुंबाड गावावर देवीदेवतांचा कोप कोसळला आहे. असं म्हणतात की हस्तर आनंदी झाला आणि त्याने आपल्याजवळ असलेले सर्व सोने त्या मंदिरात अर्पण केले. पण हस्तरने हे धन कुणालाच दिले नाही. जे लोक त्या खजिन्याच्या शोधात मंदिरात गेले, ते परत कधीच आले नाही. त्यामुळे हे मंदिर वर्षानुवर्षे बंद राहिले आहे. गिरीश नावाच्या पंडिताला या खजिन्याचा लोभ झाला. त्याने हस्तरची पूजा करून त्याच्याच मदतीने खजिना मिळवायचा विचार केला. एके दिवशी मुसळधार पावसात त्याने मंदिरात प्रवेश केला. मंदिरात अत्यंत अंधार होता आणि वातावरणात मेलेल्या प्राण्यांचा वास दरवळत होता. गिरीशने हातात टॉर्च धरून पुढे चालण्यास सुरुवात केली. चालत असताना त्याचा पाय एका हाडावर पडला आणि त्याने आजूबाजूला पाहिलं. जंगली झाडांच्या सावल्यांमध्ये काही लोक अर्धमेले अवस्थेत पडलेले होते. हे दृश्य पाहून तो खूप घाबरला, पण खजिन्याच्या लोभामुळे त्याने हिंमत एकवटली आणि पुढे गेला. इतक्यात एका प्राण्याच्या डरकाळीचा आवाज ऐकू आला. त्याने पाहिले, तो एक अर्धा मानव आणि अर्धा लांडगा असलेला भयानक प्राणी होता, जो माणसाची कातडी चावत होता. गिरीशला पाहून त्या प्राण्याने त्याच्यावर जोरदार हल्ला केला. त्या प्राण्याने त्याला ओढून हस्तराच्या पुतळ्याखाली टाकले आणि निघून गेला. गिरीशला जाग आली आणि त्याने पाहिले तर हस्तराच्या मूर्तीखाली अगणित सोन्याची नाणी ठेवलेली होती. त्याचे डोळे चमकले आणि त्याने सोने गोळा करण्यास सुरुवात केली. तेवढ्यात मंदिरात एक मोठा आवाज झाला आणि संपूर्ण मंदिर हादरू लागले.
गिरीशने वर पाहिले तर त्याला दिसले की चारही बाजूंनी भूतांची फौज हातात टॉर्च घेऊन त्याच्याकडे येत होती. हे भयंकर दृश्य पाहून त्याला घाम फुटला. त्याने बंडल न सोडता तिथून पळ काढला. कसाबसा आगीत लपेटलेल्या मंदिराबाहेर पाऊस सुरू असल्यामुळे आग विझली आणि गिरीश पावसात चिम भिजला. गावात परतल्यावर गावक्यांनी त्याला बहिष्कृत केले आणि त्याची पत्नी व मूल त्याला सोडून निघून गेली. असं म्हणतात, जेव्हा लोभाने माणूस अंध होतो तेव्हा त्याला त्याच्या कर्मांची किंमत चुकवावी लागते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आमच्या जबरदस्त मराठी चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. पुढची हॉरर कथा कोणती असावी हे कमेंटमध्ये जरूर कळवा.